नमस्कार. नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या आजच्या या भागामध्ये एक छोटीशी कथा मी आपल्याला सांगणार आहे आणि कथेच्या शेवटी मुख्य भाग मला जो तुम्हाला सांगायचा होता किंवा मुख्य मॅसेज मला जो तुम्हाला द्यायचा होता त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. एक वेळ एका प्रवासामध्ये एका व्यक्तीने गाडीमध्ये शिरल्यानंतर आपलं स्वतःचं बसचं तिकीट काढलं आणि प्रवास सुरू केला आणि गाडीमध्ये बसण्यासाठी जागा नव्हती, त्यामुळे तो उभाच राहून प्रवास करत होता. आणि ड्रायव्हरला हे लक्षात आलं की तो व्यक्ती उभा राहून प्रवास करतोय हे खरं असलं तरीसुद्धा त्याने आपलं स्वतःचं आणलेलं जे लगेज होतं, आपल्या स्वतःसोबत आणलेलं जे सामान होतं ते मात्र त्याने कुठेही बसच्या त्या खाली ठेवलं नाहीत किंवा कुठे रॅकमध्ये ठेवलं नाहीत, ते त्याने स्वतःच्या डोक्यावर घेऊन तो प्रवास करत होता. आणि बसच्या ड्रायव्हरला हा प्रकार अनोखा वाटला, वेगळा वाटला. त्याने जाऊन त्या व्यक्तीला चौकशी केली की बाबा रे, तुझ्या डोक्यावर असलेले जे ओझं आहे, हा प्रवासाचं जे हे सामान आहे, साहित्य आहेत, हे तू खाली का ठेवत नाहीस किंवा त्या रॅकमध्ये का ठेवत नाहीस, तू हे सोबत घेऊन का जातोय किंवा तुझ्या डोक्यावर का घेऊन जातोय? आणि मग त्याने उत्तर दिलं की मी माझ्या स्वतःचं बसचं प्रवासाचं तिकीट काढलं आहे, परंतु सामानाचं तिकीट काही काढलेलं नाही आहे. आणि जो बस कंडक्टर असतो तो डोक्याला हात लावून घेतो. तो म्हणतो की सामानाचं तिकीट काढण्याची गरज नाही आहे, ज्या अर्थी तू स्वतःचं तिकीट काढलेलं आहेस त्या अर्थी सामानाची काळजी घेणं गाडीची जबाबदारी आहे, त्यामुळे तू खुशाल गाडीच्या खाली कुठल्या तरी सीटच्या खाली किंवा कुठल्या तरी रॅकवर हे ओझं ठेव आणि प्रवासाचा आनंद घे. पण त्याला ती गोष्ट पटली नाही. त्याने शेवटपर्यंत ते ओझं, आपलं सामान स्वतःच्या डोक्यावर ठेवलं आणि प्रवास सुरू ठेवला. ही कथा थोडीशी वेगळी वाटेल, कदाचित तुम्हाला पटणार पण नाही की अशा पद्धतीने कथा असू शकते का, पण कथा ही तुम्हाला काही पटवून देण्यासाठी नसते, तर कथेचा सारांश फार महत्त्वाचा असतो. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण बऱ्याच गोष्टी गरज नसताना आपल्या डोक्यावर घेतो आणि प्रवास करीत राहतो. कधीतरी जुन्या काळात झालेलं भांडण, काल झालेली घटना, दोन तास अगोदर झालेलं भांडण, दोन झाल तासा अगोदर झालेलं संभाषण, वर्षानुवर्ष आपण ते ओझं आपल्या डोक्यावर घेऊन चालतो. नातेसंबंधामध्ये झालेला त्रास, रिलेशनशिपमध्ये झालेले प्रॉब्लेम्स, कामाच्या ठिकाणी असलेला ताणतणाव, घरामध्ये असलेलं एकूण वातावरण, घरामध्ये वेगवेगळ्या सदस्यांचं वागणं, या सर्व गोष्टी वर्षानुवर्ष आपण आपल्या डोक्यावर घेऊन चालत राहतो. परंतु हे लक्षात घेत नाहीत की आपल्या प्रवासामध्ये हे ओझं काही क्षणासाठी, काही काळासाठी, काही तासांसाठी, काही दिवसांसाठी बाजूला ठेवून फक्त आणि फक्त प्रवासाचा आनंद घ्यायला आपण विसरतो.
आणि नंतर तक्रार करत राहतो की आयुष्य वाट्याला आलं होतं आणि आयुष्य छान पद्धतीने जगता आलं नाही. झालं गेलं ते काही काळासाठी, काही दिवसांसाठी विसरून जाणं आणि नव्याने आयुष्याला welcome करणं हे आपल्याला कधी जमतच नाही. अगदी त्या बसच्या प्रवाशासारखीच आपली परि सर्वांची परिस्थिती आहे. मागे कधीतरी आलेलं अपयश वर्षानुवर्ष आपण तेच करत राहतो, तेच कॅरी ऑन करतो. मी असं केलं असतं तर, मी तसं केलं असतं तर, हा असाच का वागला, तो तसाच का वागला, तो तसाच का बोलला, मी असाच का बोललो, माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता, त्याचा बोलण्याचा तो अर्थ होता. या सर्व अनवॉन्टेड गोष्टी आपण आपल्या डोक्यावर घेऊन जातो आणि त्याचा त्रास करून घेतो आणि आपला स्वतःचा ताणतणाव वाढतो व इतरांचासुद्धा. त्यामुळे येणाऱ्या नवीन वर्षभरामध्ये की येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण हा संकल्प करूयात की अतिशय महत्त्वाचं असलेलं ओझंच फक्त आपण आपल्या डोक्यावर घेणार. मला मी जी साध्य मला करायचं आहे त्याच्या संदर्भात मी विचार करेल, माझ्या शारीरिक तंदुरुस्तीबद्दल मी विचार करेल, माझ्या मानसिक तंदुरुस्तीबद्दल विचार करेल, माझ्या कुटुंबामध्ये मी जास्तीत जास्त वेळ खर्च करेल, माझ्या मित्रांना मी वेळ देईल, माझे छंद जोपासेल, काहीतरी चांगलं वाचेल, काहीतरी चांगल्या गोष्टी नवीन शिकण्याचा प्रयत्न करेल. ह्या गोष्टींसाठी आपली ऊर्जाच खर्च आपण करत नाही. आणि त्यामुळे या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि हे होत असताना ही जी गोष्ट आहे त्या प्रवासाची, कदाचित आपण तशा पद्धतीचे तर प्रवासी नाहीत याची खातरजमा मात्र आपण करायला पाहिजे. सो ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली याच्या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you so much one and all.